वायफळ बडबड करणाऱ्या मिंधे गटाच्या नीलम गोऱ्हे यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर केलेल्या आक्षेपार्ह विधानावर सर्वत्र टीकेचे पडसाद उमटत आहेत. आज ठाण्यात संतप्त महिला शिवसैनिकांनी नीलम गोऱ्हे यांच्या पोस्टरला टायरनं चिरडून बदक नीलम गोऱ्हे हाय हाय, टायर काकूंचा निषेध असो, माफी माग माफी माग, नाक घासून माफी माग अशा जोरदार घोषणा शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाच्या महिला आघाडीने केल्या आहेत. महिला जिल्हा संघटक रेखा खोपकर, आकांक्षा राणे, ज्योती किरण कोळी, वैशाली शिंदे, वासंती राऊत, प्रमिला भांगे, मंजिरी ढामाले, विद्या कदम, अनिता प्रभू, निलिमा शिंदे, राजश्री सुर्वे, संगीता साळवी, सुनंदा देशपांडे, वनिता कोळी, पुष्पलता भानुशाली, अनुजा पांजारी, रेखा पाटील, आरित्ती मोरे, पौर्णिमा लाड, अपर्णा भोईर अहिरे, वैशाली मोरे, शीला पाटील, सुरेखा खानेकर, रक्षिता सुभेदार तसंच शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या अनेक महिला पदाधिकारी आणि कार्यकर्त्या या आंदोलनात मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या.
ज्या बाईनी गेल्या अनेक वर्ष शिवसेनेमध्ये राहून जिचं कर्तृत्व नाही, वक्तृत्व नाही, जिच्याकडे गुणवत्ता नाहीये, अशा बाईला केवळ ती आपल्याकडे आली म्हणून त्यावेळी बाळासाहेबांनी आणि माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी हिला आमदार, चार वेळा आमदार, उपसभापती पद, नेतेपद, उपनेतेपद ही सगळी पदं या बाईला दिली. सगळी पदं उपभोगून झाल्यावर ज्यावेळी शिवसेनेचा पडता काळ आता चालू झाला असं तिला वाटलं तेव्हा ही बाई पक्षातून बाहेर गेली. हिने पक्षाशी गद्दारी केली आणि पक्षाशी गद्दारी करून सुद्धा केवळ न थांबता आमच्या पक्षप्रमुखांवर तिने पक्षप्रमुखांवर तिने ज्या पद्धतीने चिखलफेक केलेली आहे यासाठी या बाईचा निषेध करण्यासाठी आज संपूर्ण ठाणे महिला आघाडी या ठिकाणी उपस्थित झालेली आहे आणि या बाईचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. एक तर त्या बाईनी ज्या जो आरोप केलेला आहे आमच्या पक्षप्रमुखांवर, एका पदासाठी दोन दोन मर्सिडीज द्याव्या लागत होत्या. ज्यावेळी या बाईने नऊ पदं भोगली त्यावेळी या नऊ पदांसाठी हिने किती मर्सिडीज दिल्या हे तिने सिद्ध करून दाखवावं, त्याच्या पावत्या दाखवाव्या आणि हे जर तिच्याकडून सिद्ध होत नसेल तर आमच्या पक्षप्रमुखांची नाक घासून या बाईने माफी मागावी आणि हे जर तिने केलं नाही तर संपूर्ण महिला आघाडी पुण्यामध्ये जाऊन तिच्या थोबाडाला काळं फासू हे आमचं तिला सांगणं आहे. तिने एकतर माफी मागावी नाहीतर तिने जो आरोप केलाय तो तिने सिद्ध करून दाखवावा.
नीलम गोऱ्हे.
उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे सोमवारी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्नी लता शिंदे यांच्यासह महाकुंभ मेळाव्यात शाही स्नान केले. यावेळी मंत्री उदय सामंत, मंत्री दादा भुसे आणि मंत्री भरत गोगावले, गुलाबराव पाटील यांनीही शाही स्नान केलं. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. महाकुंभ हा सामाजिक, सांस्कृतिक आणि आध्यात्मिक परिवर्तनाचं केंद्र असल्याचं त्यांनी सांगितलं. प्रयागराज ही पवित्र भूमी आहे. गंगा, यमुना आणि सरस्वती या तीन नद्यांचा हा संगम आहे. या पवित्र संगमस्थळी स्नान केलं की जीवनाचं सार्थक होतंय अशी लोकांची श्रद्धा आहे. एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर होणारा महाकुंभ अद्भुत आहे. कोट्यावधी लोक येथे येऊन गेलेत, मात्र सगळ्यांना समान वागणूक मिळाली. येथे कोणीही लहान मोठं नाही. पन्नास कोटी लोकांनी कुंभ स्नान केलं. हा एक विश्वविक्रम असल्याचंही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. प्रयागराज येथील महाकुंभाची व्यवस्था उत्तम केल्याबद्दल उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचेही शिंदे यांनी कौतुक केलं. इथे येणारा प्रत्येक भाविक सकारात्मक ऊर्जा घेऊन जाईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्या मार्गदर्शनाखाली मंत्री मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी महाकुंभ मेळाव्याचं उत्तम नियोजन केले. मागील दीड महिना न थकता योगीजी आणि त्यांच्या टीमनं महाकुंभ मेळाव्याची चोख सुरक्षा व्यवस्था ठेवली आहे. आतापर्यंत साठ कोटी लोकांनी महाकुंभात स्नान केले. अर्थात भारताच्या निम्म्या लोकांनी गंगा स्नान केलं आणि गंगा नदीचं जल घरी घेऊन गेले. गंगेचं पवित्र जल आणि महाकुंभाची सकारात्मक ऊर्जा देशातील घराघरात पोहोचेल आणि देश प्रगती करेल असा विश्वासही उपमुख्यमंत्री शिंदे यांनी व्यक्त केलाय. भारताला आर्थिक महासत्ता बनवण्याबरोबरच आध्यात्मिक परंपरेला पुढे नेण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ करत असल्याचंही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक एक ठाणे यांनी मोठी कारवाई करत परराज्यातील पाचशे पंच्याण्णव बॉक्स विदेशी मद्य वाहतूक करणारं वाहन जप्त केले. या कारवाईत सहासष्ट पूर्णांक एकोणचाळीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून वाहन चालकालाही अटक करण्यात आली आहे. गुप्त माहितीच्या आधारे पंचवीस फेब्रुवारी रोजी सीबीडी बेलापूर परिसरात सापळा रचण्यात आला होता. रात्री सव्वा एक वाजण्याच्या सुमारास संशयित वाहन आशर कंपनीच्या दहा चाकी सिमेंट मिक्सर वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये गोव्यातील बनावटीचं मद्य आढळून आलं. ही कारवाई निरीक्षक एम पी धनशेट्टी, दुय्यम निरीक्षक N R Mahale, S R Misal, सहाय्यक दुय्यम निरीक्षक बी जी थोरात आणि जवानांनी केली. अधीक्षक प्रवीण तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक महेश धनशेट्टी या प्रकरणात पुढील तपास करत आहेत.
राज्यातील अवैध मद्य वाहतुकीवर उत्पादन शुल्क विभागाच्या धडक कारवाईमुळे दारू तस्करांमध्ये खळबळ उडाली आहे.
हे काय सांगाल?
राज्य उत्पादन शुल्क विभाग भरारी पथक क्रमांक एक ठाणे याला बातमीदारामार्फत बातमी मिळाली होती की गोवा राज्यातील मद्य याची तस्करी करून ठाणे किंवा मुंबईच्या परिसरामध्ये येण्याची शक्यता आहे. त्यानुसार आम्ही रात्री सापळा लावला होता सी बी डी बेलापूर येथे. रात्री सव्वा एक वाजण्याच्या सुमारास एक सिमेंट मिक्सर आम्हाला संशयास्पद आढळून आला. त्याची थांबवून आम्ही तपासणी केली असता त्याच्यामध्ये गोवा राज्य निर्मित असलेले सहाशे पेट्या बॉक्स जप्त केलेला आहे. त्याच्यामध्ये एका आरोपीस ताब्यात घेण्यात आलेलं आहे.
अ, सर, हा माल कुठून आणला होता, कुठे विक्रीसाठी नेण्यात आला होता, ह्याच्या पाठीमागे कुठला मोठा रॅकेट आहे का?
आरोपी एक ताब्यात घेतलेला आहे. त्याची आता चौकशी करून आपल्याला पुढील बाबी निष्पन्न होतील.
सर, होळी येत आहे, त्या अनुषंगाने मोठी कारवाई पाहिली जात आहे.
होळीच्या अनुषंगाने मद्याची निर्मिती पण जास्त होते आणि त्याचं विक्री पण जास्त होते आणि याची किंमत तशी निम्म्यापेक्षा कमी असल्यामुळे ही तस्करी करण्याची शक्यता नाकारता येत नाही.
सर, टोटल माल किती आहे आणि किती आरोपी आता आपण अटक केले आणि अ, पुढे काय तपास चालू आहे का? मोठा रॅकेट असू शकतं का?
गोवा राज्य गोवा राज्य निर्मित याच्यामध्ये सहाशे बॉक्स आपण जप्त केलेले आहेत. एक आरोपीस ताब्यात घेतलेला आहे. आता याच्या पुढील पासष्ट लाखाची मुद्देमाल किंमत आहे वाहनासह. आता आरोपीस ताब्यात आहे, त्याची चौकशी करून आपल्याला पुढील बाबी निष्पन्न होतील.
महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धा ठाणे शहरात आयोजित करण्यात आली असून या कार्यक्रमाच्या समारोपास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शनिवारी उपस्थित असणार आहेत. तर या स्पर्धेचं उद्घाटन गुरुवारी सत्तावीस फेब्रुवारी रोजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी दिली आहे. ठाण्यात सोमवारी घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत डुंबरे यांनी ही माहिती दिली. या स्पर्धेमध्ये athletics, football, volleyball, handball, basketball, kho kho अशा विविध अठरा क्रीडा स्पर्धांचं आयोजन ठाण्यात करण्यात आले. या स्पर्धेमध्ये संपूर्ण महाराष्ट्र पोलीस विभागातील एकूण तेरा संघ सहभागी झाले असून यामध्ये दोन हजार तीनशे तेवीस पुरुष आणि सहाशे सहा महिला खेळाडू असे एकूण दोन हजार नऊशे एकोणतीस खेळाडूंनी भाग घेतलाय. या स्पर्धेसाठी आलेल्या सर्व खेळाडूंची घोडबंदर येथील एम एम आर डी एच्या क्वार्टर्स येथे राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. स्पर्धकांना स्पर्धेच्या ठिकाणी ने आण करण्यासाठी वाहनांची देखील व्यवस्था करण्यात आली आहे. स्पर्धेचे साखळी सामने बावीस फेब्रुवारी पासून सुरू झाले. एकवीस मार्च शनिवारी या स्पर्धेचा समारोप होणार आहे. या समारोपास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला उपस्थित राहणार आहेत. तर या स्पर्धेचं उद्घाटन सत्तावीस फेब्रुवारी रोजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार असल्याचं डुंबरे यांनी सांगितलं.
गेम्समध्ये देखील महाराष्ट्राचा वाटा खूप मोठा असतो आणि बरेचसे खेळाडू महाराष्ट्राचे भारताच्या टीममध्ये देखील आहेत, पण मला नक्की संख्या आता सांगता येणार नाही.
जास्तीत जास्त लोकांनी स्पर्धा ह्या पाहाव्यात, ऑनलाईन पाहाव्यात, ठाण्यामध्ये असल्यामुळे प्रत्यक्ष येऊन पाहाव्यात आणि जास्तीत जास्त संख्येने येऊन इथं खेळाडूंना प्रोत्साहित पण करावं आणि स्पर्धांचा आनंद देखील घ्यावा.
सर, विनर्स के लिए कैसे प्राइजेस प्राइजेस वगैरह इंतजाम?
प्राइजेस एक त्या ट्रॉफी असतात, त्यामध्ये काही कॅश प्राईज वगैरे असं नसतं, परंतु अत्यंत अत्यंत आमच्याकडे दृष्टीने सन्मानाच्या असतात. अशा अनेक वर्षांपासून चालत्या ट्रॉफीज आहेत, त्या ट्रॉफीज आपण त्यांना देत देत असतो. बेस्ट ॲथलीट आणि बेस्ट म्हणजे सर्वोत्कृष्ट ॲथलीट पुरुष आणि सर्वोत्कृष्ट ॲथलीट महिला, दोन वेगळ्या ट्रॉफीज पण असतात सर्वोत्कृष्ट खेळाडूच्या, त्या पण त्या आलेल्या असतात. त्यात कॅश किंवा या यापेक्षा सुद्धा मान आणि सन्मान हा भाग फार मोठा असतो.
ठाण्याचा गड सर करण्यासाठी वनमंत्री गणेश नाईक यांनी जनता दरबाराच्या माध्यमातून सुरुवात केली आहे. काल झालेल्या पहिल्या जनता दरबारात त्याची साक्ष मिळाली आहे. जवळपास सहाशेहून अधिक तक्रारी आल्यानं दहा वर्षांनंतरही नाईकांचा ठाण्यात करिश्मा दिसला. ठाणे जिल्ह्यातील नागरिकांशी थेट संवाद साधण्यासाठी वनमंत्री गणेश नाईक यांनी ठाण्यातील खारकराळी रोड येथे काल जनता दरबार घेतला. शेकडोंच्या संख्येनं आलेल्या नागरिकांनी आपल्या तक्रारींची निवेदनं दिली. आलेल्या प्रत्येकाचं म्हणणं ऐकून घेताना नाईक यांनी संवाद साधला. तसंच समस्यांवर तातडीनं निर्णय घेण्याचे आदेशही प्रशासनाला दिलेत. यावेळी तक्रारींचं निरसन न झाल्यास पुन्हा जनता दरबार घेणार असल्याची तंबी देखील त्यांनी अधिकाऱ्यांना दिली आहे. त्यामुळे अनेकांच्या चेहऱ्यावर समाधानाचे भाव दिसून आले. यावेळी जिल्हाभरातून मोठ्या संख्येनं आलेल्या नागरिकांनी आपली कैफियत मांडली. यामध्ये शिवसेना ठाकरे गटाचे दीपेश म्हात्रे, शरद पवार गटाचे अमित सरैया यांनी नाईक यांची भेट घेतली. ठाण्याचा गड सर करण्यासाठी वनमंत्री गणेश नाईक यांनी जनता दरबाराच्या माध्यमातून सुरुवात केली आहे. काल झालेल्या पहिल्या जनता दरबारात त्याची साक्ष मिळाली आहे. जवळपास सहाशेहून अधिक तक्रारी आल्यानं दहा वर्षांनंतरही नाईकांचा ठाण्यात करिश्मा दिसला. ठाणे जिल्ह्यातील नागरिकांशी थेट संवाद साध.